मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डोंबिवलीतील वातानुकूलित मच्छी मार्केटचे आज भूमिपूजन. बँडवाजाच्या गजरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानण्यासाठी कोळी बांधव कार्यक्रमस्थळी दाखल. डोंबिवली पश्चिमेकडील मच्छी मार्केटची अत्यंत दुरावस्था झाली होती. व्यवसाय करताना मच्छी विक्रेत्यांना व येणाऱ्या ग्राहकांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. गेल्या अनेक वर्षांपासून मच्छी मार्केट उभारण्याची मागणी स्थानिक कोळी बांधवांकडून केली जात होती. युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे हे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मच्छी मार्केट उभारण्याचा पाठपुरावा करत होते. मच्छी मार्केटच्या कामाचा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक कोळी बांधवांनी बँडवाजाच्या गजरात पारंपरिक कोळी बांधवांची टोपी घालत कार्यक्रमस्थळी आज 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास हजेरी लावली.
गेल्या 30 ते 40 वर्षापासून डोंबिवली पश्चिमचं हे मच्छी मार्केट सर्वात जुनं मार्केट या भागातलं आहे, मटन मार्केट, मच्छी मार्केट. याचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलं होतं, याची दुरावस्था झाली होती. स्थानिक भूमिपुत्र जे हे मार्केट चालवतात, मार्केटची जी आमची कमिटी आहे त्याच्यातल्या लोकांना आणि तिथे येणाऱ्या ग्राहकांना मोठ्या प्रमाणात त्रास येत होता. डोंबिवलीच्या स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या सर्व दुरावस्था, दुर्गंधी आणि असा मार्केटचा परिसर होता. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून नवीन मच्छी मार्केटचं काम आपण करतो. हे वातानुकूलित मच्छी मार्केट असणार आहे, मल्टी स्टोरी असणार आहे, मच्छी, मटण आणि त्याच्यामधनं कुठलंही दुर्गंधी बाहेर येणार नाही, स्वच्छता राहील, लोकांच्या आरोग्यासाठीही चांगलं राहणार आहे आणि येणाऱ्या ग्राहकांना देखील एक चांगली सुविधा तिथे मिळणार आहे. अत्यंत जुनं मार्केट आहे आणि त्याचं आपण फिश मार्केट आणि मटण मार्केटचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण भूमिपूजन करतो आहे. याचा आम्हाला सर्वांना या कमिटीला मोठा आनंद आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.